काय करतोय ऋतू तू?
गहू भरतो. किती किती काम करतो माझा हृदय.
कशाला पकडतोय?
गहू भरतो. आता खाली नेणार आहे हृदय. बस थोडं थोडं गप जातो.
नाही उचल तेवढा आता. उचल, मी नाही नेलं का?
उचल नाही खाली. उचल पटकन. नाही नाही, मी छोटा आहे ना म्हणा.
नाही उचलतो तो, ताकद त्याच्यात आहे ना.
छोटा आहे म्हणा, है ना, छोटा आहे.
भरा मग त्याच्यात पटापट.
बरोबर गहू भरतो देऊ. काय का काय का आणा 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 अरे.
सांडतोय सगळे. तुला तुझं तुझं भरायचं का?
हम्म. शानी.
ऋतू, कपडे बघ किती घाण झाले तुझे.
देव जाणे आपण देवा आत्याला आत्याला उठव का
तुला नाही चालायचं देवदेजवळ? देवदेजवळ नाही चालायचं ते मंदिरावर?
झालं.
हा काय तो देवदेव आहे का?
देव
गुढी ती गुढी आहे.
ते सोडून ती कुठे कुठे ती वाचा. हा खाली घाला वाचा. ती जडबदर कुठून येते घे खाली कर सोडून घे.
काय काय तिथं देवबाप्पा आहे का? हम्म. काढला तो, झाला आता गो- देवबाप्पा झाला देवबाप्पा आता.
बस काढलं ना.
आता दुधलं नाही जायचं, दुधलं जायचं का?
हम्म हा दुसऱ्या देवबाप्पाकडे जायचं आता. फेक देव माती फेक तिकडं, तिकडे तिकडे फेक. फेक का तिकडं? खाली कशाला फेकतो? अंगात पडन ना कोणाच्या.
माझं जवळ गेली.
गेली ना तुझ्या डोळ्यात? असंच पाहिजे. बस हो तिकडं, भरते, भर लवकर. भरू लागा काय.
आता आता लवकर लवकर झालं पाहिजे.
मेकअप केला का? हा आण काडी.
पळ, पळ, पळ खाली. दमन दमन जा खाली, दमन उतर, पळू नको.